नमस्कार मंडळी, आज शनिवार 1 जून, हा शनिवार चाकणचा बैल बाजार. आज बैल बाजारातील ज्या बैलांच्या किमती, बैलांचे जे बाजारभाव आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. पाहुणं कुठलं आहे हो बैल?
आंबेडा.
काय सांगायला?
सांगा 35,000.
किती महिन्याचा आहे बच्चा?
7-8.
7-8 महिन्याचा आहे. चालून दाखवा ना थोडा.
चल.
कितीपर्यंत मागते?
झाल्या 25 पर्यंत मागणी झाली.
फायनल किती होईल?
2-3 हजार.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
96 89 72 46 56.
पाहुणं कुठला आहे बैल?
आंबेडा.
काय सांगायला याचं?
सांगाय 25 आहे.
25 आहे का? कुठला आहे माल?
माल म्हैसूर.
म्हैसूरचा. शाळेला सुट्टी आहे का? कधी आहे शाळा चालू?
15 तारीख.
15 तारखेपासून आहे का? कितीपर्यंत मागतात?
मागते 19-20 पर्यंत मागते.
कितीला द्यायचं फायनल?
फायनल द्यायचे 22ला ना 20ला देऊ.
मोबाईल नंबर सांगा ना.
98 22 40 13 14.
पाहुणं कुठला आहे होईल?
हा आंबेडन.
काय सांगायला याचं?
सांगा 42 द्यायचे.
42 आहे का?
हा, दाताला आजच आहे अजून एक दात पाडला आताच.
कसं आहे दाताला? म्हैसूरमध्ये का?
हा, म्हैसूरमध्ये.
कितीपर्यंत मागतात मग?
32पर्यंत मागतात.
किती होईल फायनल?
फायनल देऊ 38पर्यंत.
38पर्यंत का?
हा.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
98 22 40 13 14. काय करू?
पाहुणं कुठले बैल?
पहिले चांडवली.
काय सांगायला जोडीचे?
4-4 दात.
सांगायला काय?
सांगा 1 लाख.
कसे शेती कामासाठी का?
किती गावाली का?
चालून दाखवा ना जोडी.
ए मोठं चाललं, जाऊ दे, चल.
येऊ दे.
कितीपर्यंत मागतात?
पहिले मागा त्यांना 70ला.
किती द्यायचे मग फायनल?
काही लाख सांगितले, देऊ 1000 2000 कमी.
कोणती ती जात यांची?
शिवाय ह्यो गावरान मॉडेलची प्युअर खिलार आहे.
हे गावरान मॉडेल. हा, प्युअर खिलार.
मोबाईल नंबर आहे ना?
मोबाईल नंबर सांग रे. 9689 परत 96 67 04.
किती आणली होती आज?
चार हे काय दोन आहेत ना, हे काय दोन आहेत.
चार आहे ही तो पाय बघा दोन.
ह्या दोन्हींचे काय सांग?
हे दोन्हीचे इथं 2 लाख 1.5 लाख सांग.
हां, शेती कामासाठी का?
शेती कामात.
कसे जुळलेत का जाताना?
हा साईद ती.
सहा जाती का?
हा साई साई. आवता सकाळी.
काय होते यांचे फायनल?
आता सांगायला आहे ना, मी सांगितले 1.5 लाख रुपये देऊ, लाख लाखाच्या वरून
मोबाईल नंबर द्या तुमचा, परत द्या एकदा.
दिलाय ना आता. 9689 परत 96 67 04.
पाहू ना, कुठला आहे बैल हो? बैल कुठला आहे?
घोडेगाव.
गोडेगावचं आहे. काय सांगायला याचे?
60,000 सांगितलं सांगताय.
60. कसं आहे दाताला? दुसरा म्हैसूर का? म्हैसूरमध्ये गाड्याला पळवलं आहे का? कसं कांड आहे का जुकाट? कितीपर्यंत मागतात मग?
मागचे 35 पर्यंत.
25 35.
35.
कितीला द्यायचं मग फायनल?
आपल्याला द्यायचं आहे 50 पर्यंत.
शेतकरी आहे का?
हो.
मोबाईल नंबर द्या ना.
9370 8017 02.
पाहू ना, कुठला आहे बैल हो?
बैल
काय सांगायला? 35. जात कोणती त्याची? कोसा खिल्लारमध्ये. कितीला मागतात? किती होती फायनल?
फायनल 31 32. इथं खाली इकडे.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
96 89 44 38 34.
पाहू ना, कुठली आहे बैल हो?
बैल पाहिजे.
काय सांगायला?
हा 45.
45.
हो हो, एकच आणलं.
एकच आणलाय. कसं आहे दाताला?
हा हा, त्याला जुळलेलं आहे.
दाताला जुळलेला आहे. शेती कामासाठी का?
हा, शेती कामासाठी.
कितीपर्यंत मागतात?
अजून तर काय मागणी झाली नाही.
कितीला द्यायचं फायनल?
आपण सांगतो 45 होईल, थोडंफार कमी जास्त.
शेतकरी ना?
हो, शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना.
मोबाईल नंबर घ्या, 9356532730.
पाहू ना कुठला आहे हा बैल? फाईटचा आहे का? काय सांगायला? दाताला कसं आहे? साधा ते शेती कामासाठी का?
तुम्ही काय करता? घेताय काय?
शेतकरी का?
घेताय काय?
मोबाईल नंबर सांगा ना.
70.
बाबा कुठला बैल आहे हो?
चांडवली.
चांडोलीचा. काय सांगायला?
50,000.
गावठी का? गावठी.
गावठी.
दाताला कसं आहे?
साई जाते.
कितीपर्यंत मागतात?
मागत येत 35,000.
35ला. कितीला द्यायचं मग फायनल?
चालले आता 40 पर्यंत चालले.
शेतकरी ना? मोबाईल नंबर द्या ना असेल तर.
ते तिकडे मालक.
मोबाईलवाले बाहेर आहे का? पाहुणं कुठला आहे बैल हो?
शेलू.
शेलूचा. काय सांगायला याचे?
40 सांग.
कसं आहे दाताला?
आता चावस आहे.
चौसा. कसं आहे शेती कामासाठी? कसं आहे शेती कामासाठी?
शेती कामासाठी.
कितीपर्यंत मागते दादा?
त्याला 26 पर्यंत मागितले.
26 आहे. शेतकरी ना? कितीला द्यायचं आहे फायनल?
फायनल 30.
30. मोबाईल नंबर द्या ना आपला.
72 62 06 00 39.
पाहुणं कुठला आहे बैल हो?
वाडा.
वाड्याचा. काय सांगायला? 45. दाताला कसं आहे? जुळलं आहे का? शेती कामासाठी का हो?
गाड्याला पण पळतो.
दोन्ही कामासाठी. कितीपर्यंत मागतात मग आता?
आता बाजारात खाली 30-32 पर्यंत.
हा का? शेतकरी ना?
हा शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना आपला.
93 59 73 09 87.
पाहुणं कुठला आहे बैल?
कुरवंडीचा.
काय सांगायला?
सांगायला सांगते 45,000.
45. कसं आहे हो दाताला?
दाताला दात पाडला आता 8 दिवस झाले.
आलाय. कसं आहे शेती कामासाठी? कसं आहे?
हा शेती कामासाठी.
शेतकरी ना?
हा शेतकरी.
कितीपर्यंत द्यायचं फायनल?
देऊ 35,000पर्यंत.
मोबाईल नंबर आहे ना आपला.
99 60 91 24 86.
पाहुणं कुठला आहे बैल?
एवढंच आहे.
काय आहे सांगायला?
40 आहे.
दाताला कसं आहे?
आलाय चौसा आहे.
चौसा. शेती कामासाठी का?
शेती काम
कितीपर्यंत मागतात माझा?
मागितलं त्याला 30 पर्यंत मागितलं.
शेतकरी ना? मोबाईल नंबर आहे ना आपला?
9763572656.
कुठला आहे पाहुणा बैल?
कडूसचा सांगायला 20,000 आहे.
कडूचा आहे. काय सांगायला? 20,000. किती महिन्याचा आहे?
हा 14-15 महिन्याचा आहे.
14-15 महिन्याचा आहे. शेती कामासाठीच ना?
हा शेती काम.
कितीपर्यंत मागतात?
मागतात 11,000 पोत.
फायनल किती होईल?
फायनल देऊ 14,000 रुपयाला.
मोबाईल नंबर सांगा ना.
9881832508.
पाहुणं कुठला आहे बैल? चरवलीचा आहे का? काय सांगायला?
50.
50,000. कसं आहे दाताला? आदत आहे अजून? शेतकरी आहे का? कितीपर्यंत मागतात?
अजून माहित ना.
माहीत नाही. आता आली का बाजारात? कितीला द्यायचं आहे फायनल?
40 पर्यंत.
40पर्यंत ना? मोबाईल नंबर आहे ना आपला?
8605123932.
पाहुणं कुठला आहे हो बैल? बैल कुठला आहे?
वाकळवाडी.
वाकळवाडीचा आहे. काय सांगायला? सांगायला काय?
सांगायला आहे जी 60,000 रुपये.
60,000 का? दाताला कसं आहे?
दाताला 4 दात आहे. 4 दात.
4 दात. जात कोणती ते? म्हैसूर का?
जात म्हैसूरच.
शेतकरी आहे का?
शेतकरी.
कितीपर्यंत मागतात फायनल?
मागतात 35 पर्यंत.
35पर्यंत ना? द्यायचा कितीला मग?
द्यायचं 45 पर्यंत.
मोबाईल नंबर आहे ना?
9822008549.
आहे ना. पाहुणं कुठला आहे बैल? भोसायचं. काय सांगायला? 35. कोणती ते जात खिल्लारमध्ये? किती महिन्याचा आहे? 1.5 वर्षाचा. गाड्याला पळवला आहे का? कांडे वगैरे जुकटात डॉक्टर. शेतकरी आहे का? कितीपर्यंत मागतात आज? कितीला द्यायचा मग फायनल?
मोबाईल नंबर सांगा.
8975 230 275.
60,000.
पाहुणं कुठला आहे बैल? बैल कुठला आहे?
कोयाळीचा.
कोयाळीचा. काय सांगायला ते?
60,000.
कोणती ती जात याची?
म्हैसूर.
म्हैसूरमध्ये का? दाताला कसं आहे?
दोन दाती.
शेतकरी आहे का?
शेतकरी.
कितीपर्यंत मागतात माझा?
चल 37 पर्यंत.
37पर्यंत का? कितीला द्यायचं फायनल मग?
45.
मोबाईल नंबर आहे ना असं?
90 11 66 58 17.
पाहुणं कुठली आहे बैल? पिवळ्याची. काय सांगायला जोडीचे?
45.
किती महिन्याचे बच्चे?
10-10 महिन्याचे.
10-10 महिन्याचे. कुठला आहे मला?
सांगू.
कितीपर्यंत मागताय फायनल?
फायनल 35 ला मागतो.
कसं? मोबाईल नंबर आहे ना आपला? Mobile number.
8975 11 87 72.
गेट पैसे आहे का?
पाहुणं कुठला बैल हो?
दावडी.
दावडीचा. काय सांगायला?
50,000.
50. दाताला कसं आहे? जुळला आहे का? शेती कामासाठी?
हो, शेती कामासाठी.
शेतकरी ना? कितीपर्यंत द्यायचं फायनल?
फायनल 45ला द्यायचं.
45. मोबाईल नंबर आहे ना आपला?
9623079994.
पाहुणं कुठलं आहे वासरू? वासरू कुठले? कुठले वासरू पाहुणं?
बहु.
बोळचं. काय सांगायला याचं?
हा, सांगायला 20,000.
किती महिन्याचं आहे?
काही वर्षाचं.
घरचं आहे का?
हा.
कोणती ती जात याची?
हा, गावरान.
जात कोणती? गाड्याला बिड्याला नाही पळालं ना?
नाही.
कितीपर्यंत मागते आता बाजारात?
मागितलं 14पर्यंत.
14पर्यंत.
हा.
किती द्यायचं फायनल मग?
फायनल द्यायचा 17,000.
शेतकरी ना?
हा.
मोबाईल नंबर आहे ना आपला?
70 38 38 12 44.
पाहुणं कुठला आहे बैल?
बैल आहे कोण कल्याण.
कल्याणचा. कोणती ती जात याची? जात कोणती आहे? कितीला मागतात?
आता मागितले 25 27 केले आपल्याला.
कितीला द्यायचं आहे? किती?
आपण 35 बोललोय.
गाड्याला पळतोय का?
गाड्याला पळतोय.
कोणत्या गांधी पळतोय?
गाड्याला डाव्या मार्गातून आतमध्ये पळतोय, उजव्या मार्गातून पब्लिकला पळतोय.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
7410766788.